नमस्कार. प्रिया खूपच चिडलेली असते, कारण प्रतिमाने तिचा चांगलाच अपमान केलेला असतो. प्रतिमा स्वतःशीच म्हणालेली असते, नाही, या मुलीला तर वठणीवर आणलंच पाहिजे आणि त्यासाठी काही करता येईल ते मी करेन. पण ही मुलगी मात्र स्वतःला शाणीच समजते आणि तिने चांगलाच प्रियाला धडा शिकवलेला असतो. रविराजने सुद्धा प्रतिमाचीच बाजू घेतलेली असते, त्यामुळे प्रिया तोंड घशी आपटलेली असते. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्जुन घरातून बाहेर पडलेला असतो. तेवढ्यात चैतन्याचा सायलीला फोन येतो आणि सायलीने मोठ्याने हंबरडा फोडलेला असतो. ते ऐकून कल्पना सायलीजवळ जाते आणि सायलीला जवळ घेते आणि सायलीला म्हणते, सायली काय झालं? तेव्हा सायली म्हणते, अर्जुन सर, अर्जुन सर, आणि तिची शुद्धच हरपते. त्यामुळे सगळेजण घाबरतात. त्यावेळेला कल्पना मोठमोठ्याने, अश्विन, अश्विन लवकर खाली ये, सायलीला काय झालं बघ ना, अश्विन सायली अशी काय करतीये? तेवढ्यात मात्र अश्विन खाली आलेला असतो आणि तेवढ्यात अश्विनने सायलीला चेक केलेलं असतं. अश्विन लगेच कल्पनाला बोलतो, काही नाही आई, तिची फक्त शुद्ध हरपली आहे, थोड्याच वेळात तिला शुद्ध येईल, घाबरायची गरज नाही आणि प्लीज घाबरू नकोस. तेव्हा मात्र कल्पना मोठ्याने बोलते, पण तू अर्जुनला फोन लाव, अर्जुनला काय झालंय ते बघ, अर्जुनला काहीतरी झालंय म्हणूनच तर ती किंचाळली, काहीतरी असं भयानक आहे ज्यामुळे सायलीला शुद्ध हरपली आहे. तेवढ्यात मात्र सायली शुद्धीवर आलेली असते आणि सायली वेड्यासारखी करते आणि म्हणते, अर्जुन सर, अर्जुन सर. तेवढ्यात मात्र कल्पना बोलते, काय झालंय, असं का करतेस तू? त्यावेळेला लगेच सायली बोलते, आई आई लवकरात लवकर चला, आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायला पाहिजे, अर्जुन सर, अर्जुन सर खूपच रक्तबंबाळ आहेत, आपल्याला तिथे पोचायला पाहिजे आई, आपण चला ना जाऊया. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, काय झालंय मला सांगशील का नीट? त्यावेळेला सायली बोलते, मला सुद्धा माहिती नाही, पण चैतन्य भाऊजींचा फोन आला होता आणि चैतन्य भाऊजी स्वतः म्हणाले की आपल्याला तिथे लवकरात लवकर पोचायचं आहे, अर्जुन सर खूपच रक्तबंबाळ आहेत. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, सायली सायली शांत हो, अर्जुनला काही झालेलं नाही, तू अशी हायपर का होतेस? तेव्हा मात्र लगेच अश्विन चैतन्याला फोन लावतो आणि त्याच वेळेला लगेच चैतन्य बोलतो, हो अर्जुनच्या गाडीचा भीषण अपघात झालाय आणि त्याला खूपच लागलंय आणि त्याच्या शरीरातून रक्तसुद्धा खूप गेलंय. हे ऐकून मात्र अश्विनचे तर धाबेच दणाणतात, अश्विनच्या हातातून मोबाईलच खाली पडतो. त्यावेळेला कल्पना अश्विनजवळ जाते आणि अश्विनला बोलते, अश्विन अश्विन अरे काय झालं? त्यावेळेला अश्विन कल्पनाकडे बघतो आणि रडायला लागतो. तेव्हा मात्र अश्विन मोठ्याने बोलतो, आई आपल्याला लवकरात लवकर हॉस्पिटलला पोचायला पाहिजे, आपण लवकरात लवकर हॉस्पिटलला पोचू तेव्हाच आपण तिकडे जाऊ, चल आई. तेव्हा मात्र कल्पना बोलते, म्हणजे काय झालंय नक्की सांगशील तरी का मला?
त्यावेळेला लगेच कल्पना रविराज लगेच अश्विनला बोलतात, अरे बघत काय बसलायस, गाडी काढ, लवकरात लवकर चल, आपल्याला इथे थांबायची गरज नाही, चल अश्विन चल. त्यावेळेला लगेच प्रतापराव सायलीच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, सायली बाळा नको काळजी करूस, कशाला काळजी करतेस, अगं सगळं काही व्यवस्थित होईल, तुला काळजी करायची गरज नाही. त्यावेळेला लगेच सायली प्रियावरती धावत जाते आणि म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, तू माझ्यापर्यंत डाव खेळत होतीस तोपर्यंत मी शांत होते, पण तू जर का माझ्या कुंकवाला काही करण्याचा प्रयत्न केलास तर मात्र मी तुला सोडणार नाही, तुला जिवंत जिवंत मारेन, बघ तुझी कशी अवस्था करेन ती, तुला जिवंतपणी मरण यातना देईन. हे ऐकून मात्र रविराज बोलतात, सायली काय बोलतेस तू? त्यावेळेला सायली बोलते, रविराज सर माफ करा, पण अर्जुन सरांच्या अपघातापाठी या तुमच्या मुलीचाच हात आहे आणि तुमची मुलगीच या सर्व गोष्टींना कारणीभूत आहे. जर का माझ्या अर्जुन सरांना काही झालं तर हिच्यासाठी मी नक्कीच पोलिसात जाऊन तक्रार करेन. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची प्रिया, तुला मी सोडणार नाही, तुला शिक्षा तर होणारच. तेव्हा मात्र कल्पना सायलीला बोलते, सायली आधी आपण तिकडे पोचूया का, आपली जास्त गरज तिकडे आहे, आपण नंतर काय ते या विषयावर बोलूया का? तेव्हा सायली बोलते, हो आई आपण तिकडेच जाऊया. आणि सायली सगळं कुटुंब हॉस्पिटलमध्ये गेलेलं असतं. तेव्हा अश्विनसुद्धा अर्जुनला चेक करण्यासाठी रूममध्ये गेलेला असतो. तेवढ्यात कल्पना सायलीला बोलते, सायली नको काळजी करू, सगळं व्यवस्थित होईल, मी तुला सांगते ना अर्जुनला काही होणार नाही. अगं तुझं प्रेम आहे एवढं, तुझं प्रेमच तुझ्या नवऱ्याला परत आणेल, तू काळजीच करू नकोस. तेव्हा मात्र सायली बोलते, माझ्या अर्जुन सरांना काहीच होणार नाही हे तर मला माहिती आहे, पण जर का काही झालं तर मात्र प्रिया तुझं काही खरं नाही, त्यामुळे तू देवाकडे प्रार्थना कर प्रिया, काही झालं तरीसुद्धा तू लवकरात लवकर अर्जुन सरांना वाचव म्हणून, नाहीतर तुझे दिवस भरले. हे ऐकून प्रियाचे तर धाबेच दणाणतात. ती स्वतःशीच बोलते, या सायलीला नक्की म्हणावं तरी काय, ही सायली नक्की स्वतःला समजते तरी कोण? मला तर हिचं वागणंच कळत नाही. खरं सांगायचं तर मला हिच्या वागण्याचा त्रासच होतोय. आता तर मला काहीच बोलायची इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र सायली खूपच हादरलेली असते आणि सायलीला खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात मात्र प्रतिमा प्रियाजवळ जाते आणि प्रियाला बोलते, हे बघ तन्वी, जर का तू काही केलं असशील तर खरं खरं सांग, तू काही केलंयस का? प्लीज आमच्यापासून काही सत्य लपवू नकोस. तेव्हा मात्र प्रिया बोलते, आई प्लीज मी काही केलेलं नाही, उगाच तू माझ्यावरती आरोप करतेस. आई प्लीज तू जरा शांत बसशील का?
तेव्हा मात्र कल्पना खूपच हादरते आणि कल्पनाला खूपच राग आलेला असतो. कल्पना मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला या गोष्टीबाबतीत काही बोलायचं नाही. खरं सांगायचं तर आता मला सगळ्या गोष्टी नीट करायच्या आहेत आणि मला नीट या गोष्टीचा विचारसुद्धा करायचा आहे. काय करू तेच मला समजत नाही. तेवढ्यात मात्र सायली प्रतिमाजवळ जाते आणि प्रतिमाला बोलते, आई खरं सांगायचं तर हिला सांगा, सांगा हिला. त्यावेळेला कल्पना बोलते, सायली तू जरा शांत बसशील का? सायली उगाचच तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, तू जरा शांत बस. अगं सगळं काही व्यवस्थितच होईल, तुला काळजी करायची गरज नाही. त्यावेळेला लगेच सायली बोलते, सगळं व्यवस्थितच व्हायला पाहिजे, नाहीतर प्रियाच्या पापाचा घडा भरला आणि जर का प्रियाच्या पापाचा घडा भरला तर मात्र मी प्रियाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच हादरलेली असते. तेवढ्यात मात्र अश्विन बाहेर आलेला असतो आणि अश्विन सायलीला बोलतो, सायली वहिनी काळजी करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थित आहे, दादाची तब्येत व्यवस्थित आहे, तू प्लीज स्वतःला शांत कर. त्यावेळेला लगेच सायली बोलते, शांत? माझ्या नवऱ्याचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय तुमच्या बायकोनी, तरीसुद्धा मी शांत बसू? अश्विन भाऊजी तुम्हाला शांत बसता येत असेल पण मला नाही, मला माझं काम केलंच पाहिजे अश्विन भाऊजी, आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, सायली वहिनी प्लीज स्वतःला सावर, मला मान्य आहे तुझी आता सिच्युएशन नाही, तू स्वतःला सावरू शकत नाहीस, पण प्लीज उगाच तन्वीवरती आरोप करू नकोस. त्यावेळेला लगेच सायली बोलते, घ्या, स्वतःच्या भावावरती एवढा भीषण अपघात झाला तरीसुद्धा यांना मात्र यांच्या बायकोचीच काळजी, यांना मात्र यांच्या बायकोचीच काळजी करायची आहे. अश्विन भाऊजी तुम्ही विसरताय का, जेव्हा महिपतने तुम्हाला मुद्दामून मुद्दामून गाडीतून उडवलं तेव्हा मात्र अर्जुन सर एका झटक्यात त्या महिपतवर धावत गेले आणि त्याला काय म्हणाले, माझ्या भावाच्या वाटेला जायचं नाही, नाहीतर उभा चिरीन. आणि तुम्ही काय करताय, तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःच्या बायकोच्या पदरामागे लपताय, अहो तिला पाठीमागे घालताय, असं का करताय? नका घालू तिला पाठीशी. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायली प्रियाला शिक्षा करू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.